राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu. Selu तालुक्यातील सोन्ना येथे एका पंचवीस वर्षीय तरुणाने दारूच्या नशेत राहत्या घरी पत्राच्या लोखंडी आडूला कापडाच्या दोरीच्या साह्याने गळफास घेतल्याची घटना गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील सोन्ना येथील पवन सुभाष मगर वय पंचवीस वर्ष या तरुणाने राहत्या घरी गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता राहत्या घरी दोरीच्या साह्याने दारूच्या नशेत कापडाच्या दोरीने पत्राच्या लोखंडी आडूला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे उघडकीस आले. घटनेची माहिती कळताच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, वालूर दूर क्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार गुलाब राठोड, पोलीस हवालदार मुकेश बुधवंत यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. वालूर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोरकड यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मुलाचे वडील सुभाष विश्वनाथ मगर राहणार सोन्ना यांनी दिलेल्या खबरेवरून बावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ तीस वाजता कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गुलाब राठोड पुढील तपास करत आहेत. शुक्रवार बावीस ऑगस्ट रोजी दुपारी मूळ गावी सोन्ना येथे मयत पवन मगर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आजी आजोबा, आई वडील, चुल दोन चुलते असा परिवार आहे. या घटनेमुळे सोन्यासह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Narayani matching centre, Mondha, Selu.